छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती मान्य श्री बाळासाहेब ठाकरेंचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा छत्रपती श्री शिवाजी महाराज की
विजय असो. विजय असो. जय. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे.
विजय असो. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. काळभैरीच्या नावानं, बाळभैरीच्या नावानं, महालक्ष्मीच्या नावानं, काळभैरी बाळभैरी भैरीच्या नावानं. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी गडहिंग्लज शिवसेनेच्या वतीने काळभैरी देवास जलाभिषेक करण्यासाठी आज सर्व शिवसैनिक आम्ही काळभैरी देवास जलाभिषेक घालण्यासाठी इथे सगळे जमा झालेलो आहोत. आणि काळभैरी देवानं आमच्या शिंदे साहेबांना आणि शिवसेनेला वरदान द्यावं की पुन्हा महाराष्ट्रावर भगवा फडकू दे आणि आमचे एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होऊ देत, हेच आशीर्वाद मागण्यासाठी आज आम्ही काळभैरीकडं प्रस्थान होतो.